नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रमोद. आणि मित्रांनो, मी आज आलो होतो बरं का कापूस याचायला. आणि हा बघा मित्रांनो, आमच्या गावचा रोड तुम्हाला दिसत असेल की बुवा सारीकडे हिरवगार दिसतंय बरं का. आणि हे आमच्या वावर बरं का, हे आपला वावरच आहे. तर हे पाटा याचलाय बरं का, आणि पलीकडला पाटा जवळपास राहिला, तिकडला याचायला जायचं. ह्यो बघा पलीकडल्या पाटातला कापूस फुटलेला बरं का. तुमच्या तिकडं पण जवळपास असाच कापूस फुटलेला असेल बरं का. आता त्यातली त्यात आता पाऊस पण पडलाय, कापूस येच ना होईनच होईन. पण मग वाटलं की हो एक व्हिडिओ काढा, तर व्हिडिओ काढायला गेलं तर या कुत्र्याला व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं. तर हे काय पालतू कुत्रं येईनाच झालं. याला मग पोळीचा ला- पोळी चपाती म्हणा, त्याचा लाड दाखिला, त्याला नेलं आणि व्हिडिओ काढला बरं का. त्याच्यानंतर काय विषय झाला, कापूसच मला बोलायला लागला. हे बघा तुम्ही, त्या मायला कोणता कापूस याचा राव, इकडला पण फुटलेला आणि इकडला पण फुटलेला आहे.
अ मालक, खाली कापूस दिसतोय ना त्योच याचा, इकडं शेजारच्याचा येचू नका. इकडं एकच नंबर कापूस, तिकडं बोगस माल आहे.
अच्छा.
हाय बोगस कोणाला म्हणतोय मालक? की भाडकं कोणाला बोगस म्हणतोय? हे कापूस काय झक. ओ मालक, हे जरा पलीकडं जास्त नाही बोल राहिला का? याला घेऊ का जरा झापक्यात? ओ मालक, याच्याकडे काय लक्ष देऊ राहिले तुम्ही? मी चांदी आहे, चांदी.
तू चांदी आहे तर मग ह्यो कोण आहे?
मग मी ढवळ सोन आहे.
अरे भांडणं कशाला करताय तुम्ही? इकडं पण यायची तू, इकडं पण यायची तू, भांडणं करू नका. काय आल लगेच यायची तू इकडं.
ए भाडकव, पुढचा कसं काय चालला लागला तू? आमचं काय आमच्या झक मारायला लागलो का बे?
मला नाही याचा कापूस आणि फेपूस याची.
ओ मालक, गुहान पाय भरण मालक.